नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज आपल्या माध्यमातून मला मुस्लिम समाजाला एक आव्हान करायचं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये RSSनं सोडलेलं एक पिल्लू आहे आणि त्या पिल्लाचं नाव आहे नितेश राणे. खरं तर या नितेश राणेला उलटं टांगून हाणलं पाहिजे की या राज्यामध्ये हा लोकप्रतिनिधी असताना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा प्रयत्न करीत आहे. काल परवा 29 तारखेला त्यानं मुस्लिम समाजाबद्दल अतिशय वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या भावना भडकवण्याचं काम या ठिकाणी नितेश राणे या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करीत आहे. या ठिकाणी त्यांनी 29 तारखेला सांगितलं की टिंबटिंब मी मारली आणि त्यांची आवाजच गेला. ही संस्कृती भारतीय जनता पार्टीची आहे की RSSची आहे, याचा खुलासा या ठिकाणी RSSनं आणि भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे. आणि त्याच उपर ते वक्तव्य करत असताना तो म्हणतोय की काय लोक मस्जिदमध्ये बसून भडवे मला शिव्या घालत असतील. मुस्लिम समाजाच्या बद्दल एवढा द्वेष या भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये काय किंवा या RSSच्या मनामध्ये काय आहे, याचा खुलासा यांनी केला पाहिजे. अरे, हिंदुत्व हा काय तुम्ही ठेका घेतलेला प्रश्न आहे का? माझा प्रश्न आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला की हे पिलावं तुम्ही कशासाठी सोडले? जातीपातीचं राजकारण करायचा तुमचा अजेंडा हा सर्व महाराष्ट्रातील जनतेच्या समोर आलेला आहे. परंतु राज्यघटनेमध्ये, लोकशाहीमध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि या देशामध्ये घटनेमध्ये नमूद केलंय की एखादा लोकप्रतिनिधी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणार नाही, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य करणार नाही. अशा प्रकारचं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं राज्यघटनेमध्ये तरतूद असताना हा नालायक आमदार मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये नेहमीच बोलत असतोय. म्हणून त्याचं या ठिकाणी येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याला निवडणुकीपासून परावृत्त केलं पाहिजे, त्याला निवडणुकीवरती बंदी घातली पाहिजे, अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा पक्षप्रमुख या नात्यानं राज्यपाल आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केलेली आहे. आणि याच मागणीसाठी येत्या 10 ऑक्टोबरला आझाद मैदान या ठिकाणी मंत्रालयासमोर तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत. तरी मुस्लिम समाजाला माझं नम्र आव्हान आहे की आपण या आंदोलनामध्ये आणि या बांडगुळाला निवडणुकीपासून रोखण्यापासून आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, ही विनंती आणि हे आव्हान तुम्हाला महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा पक्षप्रमुख या नात्याने करतोय. धन्यवाद. आपण याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.